Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये दोन्ही राष्ट्रवादींचा मेळ. नगराध्यक्ष पदासाठी सुरेशराव शिंदे, बसपाला काही जागा राखीव, उर्वरित जागा घड्याळ चिन्हावर. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा राजकीय निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या दोन्ही गटांनी एकत्र येऊन नगर परिषद निवडणूक घड्याळ चिन्हावर लढवण्याची घोषणा केली आहे. नगराध्यक्ष पदासाठी श्री सुरेशराव शिंदे यांचे नाव अधिकृतपणे जाहीर करण्यात आले असून जतच्या राजकीय वातावरणात या निर्णयाने चांगलीच खळबळ माजवली आहे. काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम लागला आहे. दोन्ही राष्ट्रवादी गटांनी नगराध्यक्ष पदासह बहुतेक सर्व जागा घड्याळ या चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतला असून मित्रपक्ष बसपा, बहुजन समाज पक्ष यांना काही जागा सन्मानपूर्वक देण्यात आल्या आहेत. या बसपाला दिलेल्या जागा वगळता उर्वरित सर्व जागांवर संयुक्त राष्ट्रवादीचे उमेदवार घड्याळ या चिन्हावर उभे राहणार आहेत. माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिली घोषणा. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत माजी आमदार विलासराव जगताप यांनी सांगितले, जत शहरातील दहशतवाद, गुंडगिरी व भ्रष्टाचाराचे राजकारण संपवण्यासाठी आणि शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. मित्रपक्षांना सन्मानाने जागा देत उर्वरित सर्व जागांवर घड्याळ या चिन्हावर लढणार आहोत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, माजी उपनगराध्यक्ष आप्पा पवार, माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे, टिमू येडके, शशिकांत काळगी, शरणप्पा अक्की, सोसायटी माजी चेअरमन प्रकाश देवकुळे, बसपा तालुका अध्यक्ष तानाजी वनखडे, मुस्लिम संघटनेचे अध्यक्ष राजू इनामदार, मकसूद नगरजी, प्रमोद सावंत, नसीर मुल्ला आदींची उपस्थिती होती. संघटनांचा जाहीर पाठिंबा. यावेळी ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशनचे तालुका अध्यक्ष राजू इनामदार आणि दलित महासंघाचे प्रकाश देवकुळे यांनी संयुक्त राष्ट्रवादीला पाठिंबा दिला. तसेच बंदे नवाज पटाईत, लक्ष्मण कोडक, दीपक पाटणकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे म्हणाले, जत शहरातील विकास, रोजगार आणि सामाजिक सलोखा हेच आमचे ध्येय आहे. राजकीय वैमनस्य संपवून नव्या एकतेचा पाया आम्ही घालू. संयुक्त राष्ट्रवादीची ही युती आणि बसपाला दिलेला सन्मानजनक वाटा जत नगर परिषदेच्या निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.